नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या आता कावेरीताईंना म्हणू लागते, तुला माझं नाही तर जानकीने बोललेलं अगदी बरोबर कळतंय, परंतु माझ्या मनात नक्की काय चालू आहे हे फक्त माझ्या डॅडांनाच कळतं. असं म्हणत आता ऐश्वर्या कावेरीताईंना धमकावत असते. तर त्याचवेळी सयाजीराव आता आपली बंदूक घेतात. तर कावेरीताई सयाजीरावांना विचारतात, अहो तुम्ही हे काय करताय? तर सयाजीराव म्हणू लागतात, माझ्या पोरीला फसवणं हा फक्त गुन्हा नाही आहे तर पाप आहे पाप. त्या सारंगने माझ्या ऐशूला फसवलं आहे आणि आता तर मी त्याला सोडणार नाही. त्यावेळी सारंगची अंत्ययात्रा निघाली नव्हती, परंतु आता हा सयाजी विखे पाटील त्या सारंगला मारणार, त्याच्या डोक्यात गोळी झाडणार आणि आता सारंगची अंत्ययात्रा निघणार. आता हे ऐकल्यानंतर कावेरीताईंना धक्काच बसतो. कावेरीताई पुढे काही बोलणार, परंतु सयाजीराव काही ऐकून न घेता तिथून बंदूक घेऊन निघून जातात. तर ऐश्वर्या कावेरीताईंना म्हणते, तू काही करू शकत नाहीस, असं म्हणत ऐश्वर्याही निघून जाते. आता कावेरीताईंना काय करावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सौमित्र ऋषिकेशला म्हणू लागतो, दादा आपल्या हाती CCTV footage तर नाही लागलं आहे, परंतु त्या ट्रस्टीने जे काही फोटो दिले आहेत त्यावरून बऱ्याच गोष्टी क्लिअर होत आहेत. तर आता ऋषिकेश विचारतो, म्हणजे? सौमित्र, अरे जर CCTV footage मिळालंच नाही तर मग उद्या तू कोर्टात नक्की काय सांगणार आहेस? तर त्याचवेळी सौमित्र त्याला मिळालेले फोटो ऋषिकेशला दाखवतो आणि बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. ऋषिकेश म्हणतो, हो ना, हे तर अगदी योग्य आहे आणि हे जर कोर्टात मांडलं तर नक्कीच काहीतरी त्याचा फायदा होऊ शकतो. आता ऋषिकेश आणि सौमित्र यांचं केसबद्दल बोलणं चालू असतं आणि त्याचवेळी ऋषिकेशला इन्स्पेक्टर साहेबांचा फोन येतो. सौमित्र म्हणतो, दादा कोणाचा फोन आलाय? तर ऋषिकेश म्हणतो, इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आहे, थांब बघतो नक्की काय झालं आहे. तर ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांचा फोन उचलत इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, बोला ना. तर इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला म्हणू लागतात, ऋषिकेश सर तुम्ही नक्की कुठे आहात? तर ऋषिकेश म्हणतो की मी आणि सौमित्र केसच्या कामासंदर्भात थोडे बाहेर आहोत. तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, मी तुम्हाला हेच सांगण्यासाठी फोन केला होता की तुम्ही जरा सावधगिरी बाळगा. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नक्की काय झालंय, त्या ऐश्वर्याने काही केलं आहे का? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, तसंच समजा, कारण ऐश्वर्या सयाजीरावांना बेलवर सोडवून घेऊन गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश विचारतो, काय, हे कसं शक्य आहे?
तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात की हो, मला आत्ताच कळालं आहे की ऐश्वर्या ही सयाजीरावांना बेलवर सोडून घेऊन गेली आहे आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांनाच काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, जास्त करून सारंगने, कारण सयाजीरावसारखा माणूस डोक्यात राग घेऊन कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि काहीही करू शकतो. त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःची काळजी घ्या. ऋषिकेश म्हणतो की हो नक्कीच, आणि thank you की तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य केलात. तर त्यानंतर आता सौमित्र ऋषिकेशला विचारतो, दादा काय झालंय नक्की? ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, सयाजीरावांना ऐश्वर्या बेलवर सोडून घेऊन गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशप्रमाणे सौमित्रालाही धक्का बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सारंग, नाना, अवंतिका आणि जानकी बाहेर निघालेले असतात आणि त्याचवेळी वाटेत गाडी बंद होते. तर आता नाना सारंगला विचारतात, काय झालंय रे? तर सारंग म्हणतो, बघतो मी नक्की काय झालंय. असं म्हणत सारंग गाडीतून खाली उतरतो आणि टायर पंक्चर झाले आहेत का हे चेक करत असतो. आता सारंगच्या नकळतच सयाजीराव त्या ठिकाणी येतात आणि सारंगच्या डोक्यावर बंदूक रोखतात. आता मात्र सारंगला काहीच कळत नाही. सारंग इकडे तिकडे पाहतो. त्याचवेळी सारंगला सयाजीराव दिसतात. सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो, सयाजी काका तुम्ही? आता मात्र सारंगला काहीच बोलता येत नाही. तर त्याचवेळी नाना बाहेर येतात आणि म्हणतात, सारंग अरे झालं नाही का तुझं, नक्की काय झालंय? परंतु ते दृश्य पाहून आता नानांनाही धक्का बसतो, कारण सयाजीरावांनी आता सारंगच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असतात. नाना म्हणतात, सया अरे तू कधी आलास? तू तर जेलमध्ये होतास ना? तर सयाजीराव म्हणतात, आत्ता चालू आहे, बेलवर सुटका झाली आहे माझी आणि तुझ्या लेकाचा जीव घेण्यासाठीच आलो आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि अवंतिकाही गाडीतून बाहेर पडतात. तर आता सयाजीराव म्हणू लागतात की हो, तुझ्या लेकाचा जीव घेण्यासाठीच आलो आहे. तर नाना म्हणतात, सया अरे काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? सयाजीराव म्हणतात की हो मला कळतंय, तुझा हाच तो लेक आहे ना की ज्याने माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. तुझा हाच लेक आहे की ज्याने माझ्या मुलीला फसवलं आहे. तुझा लेक मेला, तो या जगात नाही असं माझ्या पोरीसमोर नाटक केलात, परंतु आता हे नाटक खरं ठरणार आहे. हो, आता तुझ्या मुलाची अंत्ययात्रा निघणार आहे, कारण माझ्या पोरीला फसवणाऱ्याला माफी नाही आणि मी तरी त्या माणसाला सोडणार नाही. आता तर गोळी झाडणारच. असं म्हणत सयाजीराव आता सारंगवर गोळी झाडणार, परंतु त्याचवेळी जानकी म्हणते, सयाजी काका काय करताय तुम्ही हे? नाही, तुम्ही असं काहीही करू शकत नाही. असं म्हणत आता जानकी ती गोळी स्वतःवर झेलण्यासाठी पुढे जाते. सयाजीराव म्हणतात, तू आलीस का मध्ये? आता तर तुलाच संपवणार आहे. तूच आहेस ना माझ्या पोरीला घराबाहेर काढणारी, मग आता तर सुरुवात तुझ्यापासूनच करावं लागेल. असं म्हणत सयाजीराव जानकीला गोळी झाडणार, परंतु त्याचवेळी ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणू लागते, थांबा डॅड, हिला मारायचं नाही. सयाजीराव म्हणतात, अगं हिनेच तर तुला घराबाहेर काढलंय ना आणि हिनेच तर तुला त्रास दिलाय ना. ऐश्वर्या म्हणते, हो डॅड, हिनेच मला त्रास दिलाय, हिनेच मला घराबाहेर काढलं आहे, एवढा त्रास दिलाय की मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही.
तर आता सयाजीराव म्हणतात, मग आता हिचा जीव संपलाच. असं म्हणत सयाजीराव पुन्हा एकदा जानकीवर गोळी झाडणार. ऐश्वर्या म्हणते, डॅड नाही म्हटलंय ना. सयाजीराव म्हणतात, अगं तू हे काय बोलतेस? जिने तुला त्रास दिलाय आणि तिचा जीवच नको घेऊ, हे कसं काय तू बोलू शकतेस? ऐश्वर्या म्हणते, हो डॅड, अहो तिला अशी सहजासहजी गोळी झाडून तिचं मरण इतकं सोपं का करताय? तिला कोणती शिक्षा द्यायची हे मी अगोदरच ठरवलं आहे आणि ती शिक्षा तर मी तिला देणारच आहे. सयाजीराव म्हणतात, परंतु हिनेच तर तुला घराबाहेर काढलंय आणि आता तर मी तिला सहजासहजी नाही सोडणार. ऐश्वर्या म्हणते, डॅड काळजी करू नका, त्या घरात तर मी पाऊल टाकणारच आहे, परंतु त्या दिवशी ज्या दिवशी या संपूर्ण रणदिवेंना मी घराबाहेर काढेन, या सगळ्यांना भीक मागायला लावेन, त्याच दिवशी त्या घरात मी पाऊल टाकेन. या सगळ्यांना मी रस्त्यावर आणणार आहे. नाही जर यांचा माज उतरवला आणि या जानकीचा माज उतरवून माझ्या पायाशी आणलं तर नावाची ऐश्वर्या नाही. डॅड तुम्ही बघाच, या जानकीचा माज मी माझ्या पायाशी नक्कीच आणणार आणि या कुटुंबाची साखळीही तोडणार. तर जानकी ऐश्वर्याला उत्तर देत म्हणते, काय गं, माझ्याच कुटुंबाला तोडण्यासाठी, माझ्या कुटुंबाची माळ तोडण्यासाठी आणि माझा माज पायदळी तुडवण्यासाठी काय गं तुझ्या या डॅडना तू ढाल बनवून इथे आणलंयस का? असं म्हणत आता जानकीने चांगलंच सडेतोड उत्तर दिलेलं असतं. तर ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, नाही गं, मी फक्त तुला समज द्यायला आले आहे, कारण कसं आहे ना, तुला समज देणं खूप गरजेचं आहे. तसं तर आपली उद्या कोर्टात भेट होणारच आहे, परंतु माझ्याशी पंगा घेऊन आणि माझ्याशी वैर घेऊन तू तुझं आयुष्य पणाला लावलंयस. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, हे युद्ध अजूनही संपलेलं नाही. तसं तर आपली उद्या कोर्टात भेट होणारच आहे, परंतु ही ऐश्वर्या तुझं आयुष्य कणाकणाने संपवणार आहे. असं म्हणत ती जानकीला आव्हान देऊ लागते. तर जानकी ऐश्वर्याला प्रत्युत्तर करत म्हणते, मनात जर सुडाची भावना असेल तर कधीच कोणाचं भलं होत नाही. तुमचीच सूडबुद्धी तुम्हाला जाळते आणि तेच होणार आहे तुझं आणि तुझ्या डॅडच्या बाबतीतही. तुमची ही सूडबुद्धी तुम्हाला जाळणार आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, जे निखारे तुम्ही आम्हाला भस्म करण्यासाठी घेऊन फिरत आहात ना, त्याचा चटका अगोदर तुम्हा दोघांना बसणार आहे, हे विसरू नकोस. तर ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, चटके जरी बसलेत ना तर तुमची राख केल्याशिवाय मी शांत राहणार नाही. लोटून गेला तो तुमचा काळ होता, परंतु येणारा काळ हा माझा असेल आणि मला जसं हवंय तसंच सगळं काही घडणार आहे. तर जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, वेळ काळ ही कोणाच्याच मालकीची नसते, ना तुझ्या मालकीची ना माझ्या मालकीची, परंतु आता येणारा काळच ठरवेल की कोणाचा विजय होणार. तू म्हणतेस ना की हे जर युद्ध आहे तर बघू या युद्धात नक्की कोण जिंकतंय, तुझी ही सूडबुद्धी जिंकते की माझं माझ्या कुटुंबावर असणारं प्रेम जिंकतंय.
तुला तोडायचं आहे ना माझ्या कुटुंबाला, मग ठेव तुझे प्रयत्न चालू. मीही बघते की माझं कुटुंब संपवण्यामध्ये तुला कसं यश मिळतं. असं म्हणत जानकीनेच आता ऐश्वर्याला आव्हान दिलेलं असतं. आता मात्र जानकी न डगमगता आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी अगदी ढाल बनून उभी असते. तर दुसरीकडे सूड उगवण्यासाठी ऐश्वर्याने सयाजीरावांचा वापर केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, माया लता काकूंसाठी जेवण घेऊन येते. तर लता काकू म्हणू लागतात, नाही नकोय मला जेवण, आता मला जेवायचीही इच्छा नाही. तर माया म्हणते, काकू तुम्ही असं का करताय? तर लता काकू म्हणू लागतात की हो, मला नाही जेवायचं आहे आणि आता तर मला जगायचंही नाही आहे, मला आता मरायचं आहे. तर आता माया म्हणू लागते, नाही तुम्ही असं काही करणार नाही आहात. तर लता काकू म्हणतात, मग काय करू सांग ना, हा माणूस जगायलाही देत नाही आहे आणि मरायलाही देत नाही आहे. ह्याला जर मला जगायलाच द्यायचं नाही आहे तर मग मी कशासाठी जगू? म्हणजे तर ह्याच्या मनासारखं जर व्हायचं असेल तर आता मला स्वतःला संपवावंच लागेल. हा माणूस मला असा ना तसा करून त्रास देतच आहे, त्यापेक्षा मरण पत्करेन मी. तर माया म्हणू लागते, नाही काकू तुम्ही असं काहीही करणार नाही आहात आणि असा संपवायचा वगैरे विचार करू नका. अहो असं जर केलं तर सगळं काही त्याच्या मनासारखंच होईल. तर आता लता काकू म्हणू लागतात, तसंही त्याच्या मनासारखंच होत आहे. तर माया म्हणू लागते, आपण लवकरच इथून स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करू, तुम्ही नका काळजी करू. लता काकू म्हणतात, तसा प्रयत्न करून झालाय माया, हाच विचार करून मी जगण्याचा प्रयत्न केला, परंतु आता तर जगण्याला काहीच अर्थ नाही आहे, त्यामुळे मरणं हाच पर्याय आहे. आणि तसंही तुला तुझी सुटका करून ज्या पद्धतीने घ्यायची आहे त्या पद्धतीने घे, माझी सुटका मी अशा पद्धतीने करून घेईन. माया म्हणते, याला सुटका करून घेणं नाही तर पळवाट म्हणतात आणि तुमच्याकडे पाहून तरी मला नाही वाटत आहे की तुम्ही पळवाटा शोधणाऱ्यांपैकी आहात, त्यामुळे प्लीज असा विचार करू नका. लता काकू म्हणतात, मग काय करायचं सांग ना माया. माया म्हणते, काकू एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी सर्व दरवाजे बंद होतात त्यावेळी आशेची खिडकी तर असतेच ना. लता काकू म्हणतात, ती खिडकीही कुठे दिसत नाही आहे आणि आशेचं किरणही दिसत नाही आहे, मग काय करणार आहोत आणि आपल्याच बाबतीत हे असं का होतंय? माया म्हणते, नाही काकू, फक्त आपल्याच बाबतीत नाही होत आहेत, जगात अशी असंख्य माणसं आहेत की त्यांच्यासमोरही प्रॉब्लेम्स आहेत, आजारपण आहेत, म्हणून ते स्वतःला संपवण्याचा विचार नाही करत आहेत, त्या आजारपणावर उपचार करत आहेत. जगणं मरणं हे त्यांच्या हातात नाही, परंतु मरण हे स्वतःहून ओढवून नाही कोणी घेत. त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करणार नाही आहात. आज तुमची मुलगी तुमचा शोध घेत आहे, नक्कीच ती तुम्हाला शोधत असणार आणि तिच्यासमोर जर तुम्ही अशा मेलेल्या अवस्थेत गेलात तर तिला काय वाटेल, तिच्या प्रयत्नांना यश मिळेल का? त्यामुळे प्लीज असं काहीही करू नका. तुमची मुलगी तुम्हाला नक्कीच शोधत असेल. आणि तुम्ही असं का म्हणताय की असं सगळं काही का घडतंय? अहो.
तुम्ही तर मला मुलगी मानताय ना, मग देवानेच मला तुमच्यासाठी पाठवलंय असं समजा. आज एक मुलगी तुमची पुढची मुलगी तुमच्यासोबत नाही आहे, परंतु मी तर आहेच ना तुमच्यासोबत. मग माझ्यावर विश्वास ठेवा, आपण लवकरच इथून स्वतःची सुटका करून घेऊ, नका काळजी करू. असं म्हणत माया आता लता काकूंना शांत करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं घडलेला सर्व प्रकार आता जानकी ऋषिकेशला सांगू लागते. आता मात्र ऋषिकेशचा संताप होतो. ऋषिकेश म्हणू लागतो, सयाजीराव असं कसं करू शकतात? तुझ्यावर आणि सारंगवर गोळी झाडण्याची, बंदूक रोखण्याची त्यांची हिंमतच कशी झाली? नाही, आता पाणी डोक्यावरून जायला लागलं आहे. आता या माणसाचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल. मी आता या माणसाला सोडणार नाही. असं म्हणत ऋषिकेश रागानेच निघालेला असतो. जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, तुम्ही असं काहीही करणार नाही आहात. ऋषिकेश म्हणतो, शांत बसून चालणार नाही जानकी, आता या माणसाला धडा शिकवावाच लागेल. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्ही असं टोकाचं पाऊल उचलणार नाही आहात. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे जानकी आपण शांत राहायचं आहे का? अगं आपण असे शांत राहतो आणि म्हणूनच ही माणसं आपला गैरफायदा घेतात. आता या माणसांना दाखवून द्यावंच लागेल की आपण जर त्यांच्या बरोबरीने उतरलो तर नक्की काय घडू शकतं. तर जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, चुकताय तुम्ही. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, आपला शांत राहण्याचाच या सगळ्यांनी फायदा घेतला आहे. तर सारंग म्हणू लागतो, दादा अगदी बरोबर बोलतोय, आता आपल्याला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल, तरच त्या सयाजीला कळेल की आपण त्याच्या बरोबरीने उतरलो तर काय घडू शकतं. सौमित्र म्हणतो, नाही दादा, असं काही करून चालणार नाही. आज जर आपण त्या सयाजीरावाच्या बरोबरीला उतरलो तर याला बरोबरीने उतरणं असं म्हटलं नाही तर त्यांच्यासारखंच होणं असं म्हटलं जाईल. ऋषिकेश म्हणतो, नाही, मला तरी आता शांत राहता येणार नाही, आता तर मला त्यांना धडा शिकवावाच लागेल. जानकी, अगं कळतंय का, त्यांनी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केलाय, आज त्यांनी तुमच्यावर बंदूक रोखली आणि समजा त्या ऐश्वर्याने थांबवलंच नसतं आणि गोळी झाडली असती तर? आता मात्र जानकी शांतच होते. तर ऋषिकेश म्हणू लागतो, नानाही तुमच्यासोबत होते ना, नानांना जर काही झालं असतं तर? म्हणजे जानकी आपण शांतच राहायचं आहे का? नाही, आता काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. तर आता सारंगही खूप चिडलेला असतो. सारंग म्हणतो की हो, आपल्याला आता त्यांना धडा शिकवावाच लागेल. ऋषिकेश आणि सारंग खूप चिडलेले असतात. जानकी समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश काही शांत होत नाही. तर अवंतिका म्हणू लागते, नाही, हे सगळं काही चुकीचं आहे, कारण या सगळ्यामध्ये आपणच अडकणार आहोत आणि आपण अडकावोत यासाठी हे सगळं काही रचलं जात आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत व्हा. जानकी म्हणू लागते, बरोबर बोलते अवंतिका, जर आत्ता काही आपण केलं तर त्याचा आपल्याला काही फायदा होणार आहे का ऋषिकेश? या सगळ्याचा फायदा झाला तर त्या ऐश्वर्यालाच होणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काही करू नका. आणि हो, नियती पुढे कोणाचं काही चालत नाही. ऋषिकेश म्हणतो, कसली नियती आणि काय नियती? तू नियतीचं बोलतेस ना, मग आत्तापर्यंत जे काही घडतंय ते सगळं काही नियतीप्रमाणेच घडतंय का?
जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, आपण खंबीर व्हावं यासाठीच हे सगळं काही नियती घडवून आणत आहे असंच समजावं तर. परंतु प्लीज आता शांत राहा. डोक्यात राग घालून काहीच होणार नाही आणि त्याचा फायदा आपल्याला नाही तर त्या ऐश्वर्यालाच होईल, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आता ऋषिकेश शांत झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सयाजीराव ऐश्वर्याला म्हणू लागतात, ते सगळं ठीक आहे बेटा, परंतु मला एक सांग, त्या जानकीच्या आईचं नक्की काय केलंयस तू? उद्या समजा जानकीला तिची आई मिळाली तर? तर ऐश्वर्या म्हणू लागते, जिचा पत्ता कटच झालाय ती कशी काय मिळणार? सयाजीराव म्हणतात, म्हणजे? ऐश्वर्या म्हणू लागते, हो डॅड, तिचा पत्ता कट केलाय आणि तोसुद्धा अगोदरच, कारण अगोदरच मी तिला मारण्याचा प्रयत्न केला परंतु नशिबाने ती वाचली. पण नंतर ती पुन्हा एकदा जानकीला भेटण्यासाठी रणदिवेंच्या घरी आली होती, परंतु लकीली ती मलाच दिसली आणि त्यानंतर मी आपल्या माणसांना तिला मारायची सुपारी दिली आणि त्या माणसांनी तसं केलंही. तर आता सयाजीराव ऐश्वर्याचं कौतुक करत म्हणू लागतात, वा बेटा वा, अगदी मस्त केलंयस. म्हणजे कसं आहे ना, त्या जानकीला तिच्या आईचं अंतिम दर्शनही घडू दिलं नाहीस. तर ऐश्वर्या म्हणू लागते, तसंही डॅड, तिचं अंतिम दर्शन मलाही झालं नाही. तर सयाजीराव म्हणतात, म्हणजे? ऐश्वर्या म्हणू लागते, डॅड, मी माझ्या ज्यावेळी माणसांना सांगितलं त्यावेळी त्यांनी तिला पकडलं आणि जंगलात नेलं आणि त्यानंतर त्यांनी तिला मारलं. तसा त्यांनी मला फोन केला, परंतु ना त्यानंतर ना त्यांचा फोन, ना मेसेज, ना ते कधी मला भेटलेत आणि ना त्यांनी मला काही सांगितलं आणि मला त्या जानकीच्या आईची डेड बॉडीही सापडली नाही. तर सयाजीराव म्हणू लागतात, मग तू कशावरून गृहीत धरतेस की ती मेली असावी? तर ऐश्वर्या म्हणू लागते, कमॉन डॅड, आत्तापर्यंत ती जर जिवंत असती तर जानकीला भेटण्यासाठी ती नक्कीच आली असती आणि तसा तर तिने प्रयत्न केला नाही, याचा अर्थ ती नक्कीच मेली असणार. माझ्या माणसांनी तिला नक्कीच मारलं असेल. तर ऐश्वर्याला सयाजीराव म्हणू लागतात, समजा तुझ्या माणसांनी तिला मारलंच नसेल आणि ती लपून बसली असेल तर? म्हणजे तुझ्या भीतीने ती जर जानकीला भेटायला येत नसेल तर? आणि समजा अचानकच ती जर जानकीला भेटायला कोर्टात आली तर? मग आपली केस आपल्यावरच उलटणार आहे. तर आता ऐश्वर्या या गोष्टीचा विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश नाही, आपण असं टोकाचं पाऊल उचलणं चुकीचं आहे, कारण हे सगळं काही त्या ऐश्वर्याने मुद्दामहून का केलं नसावं? मला तरी वाटते की हे सगळं काही ती मुद्दामहूनच करत आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काहीही करू नका. सौमित्र म्हणतो की हो वहिनी अगदी बरोबर बोलत आहे, हे सगळं काही ती ऐश्वर्या मुद्दामहून करत आहे, त्यामुळे तिच्या या खुरापतींकडे दुर्लक्ष करणंच महत्त्वाचं आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, नाही सौमित्र, आता दुर्लक्ष करणं मला तरी योग्य वाटत नाही आणि मी दुर्लक्ष करू शकत नाही. सारंग म्हणतो की हो ऋषिकेश दादा बोलतोय ते अगदी खरं आहे, आपल्याला आता काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. निदान आपण पोलिसांजवळ तरी जायला हवं, पोलीस केस तरी करायलाच हवी.
ऋषिकेश म्हणतो, सारंगचं अगदी बरोबर आहे, आपल्याला पोलिसांना कळवावंच लागेल. मला एक सांग जानकी, अगं बंदूक रोखणं आणि गोळी घालणं हा सुद्धा गुन्हाच आहे ना? मग या गुन्ह्याची शिक्षा त्यांना मिळायला नको का? जर आत्ता आपण जाऊन पोलिसांना हे सांगितलं तर नक्कीच त्या सयाजीरावांना पुन्हा एकदा शिक्षा होऊ शकते. तर आता जानकी म्हणू लागते, नाही ऋषिकेश, असं आपण काहीही करणार नाही आहोत. तर अवंतिका म्हणते, दादा प्लीज शांत व्हा, कारण हे सगळं काही करणं एवढा आपल्याकडे वेळ नाही. आपली उद्या केस आहे. खरं तर आपल्याला या केसचा अभ्यास करायचा आहे. जर आपण अशा गोष्टींकडे लक्ष दिला आणि त्यांची ही नाटकं त्याचा विचार करत राहिलो तर उद्याच्या केसवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे प्लीज आता आपण काहीही करायला नको. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र भाऊजींचं तरी ऐका ना, प्लीज शांत व्हा. तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी कसं शांत होऊ सांग ना. जानकी म्हणते, ऋषिकेश संताप होणार मलाही कळतोय, मलाही मान्य आहे की तुम्हाला त्रास होतोय, परंतु आता आपल्याला शांत राहावंच लागेल, कारण ऐश्वर्याने हे सगळं काही मुद्दामहून केलं असावं. आपल्यातून चूक घडावी आणि तीच गोष्ट ती पुन्हा कोर्टात सादर करू शकेल असा काहीतरी तिला पुरावा हवा आहे की जेणेकरून तिची केस स्ट्रॉंग होईल. परंतु ऋषिकेश, आपण अशी चूक करून नाही चालणार. तर सौमित्र म्हणू लागतो, सयाजी आणि ऐश्वर्या हे सगळं काही मुद्दामहून करत आहेत आपला वेळ घेण्यासाठी आणि आपलं लक्ष विचलित करण्यासाठी. जानकी म्हणू लागते, हो सौमित्र भाऊजी अगदी बरोबर बोलत आहेत, ती ऐश्वर्या हे सगळं काही मुद्दामहून करत आहे. त्यामुळे प्लीज ऋषिकेश, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष नका देऊ आणि या गोष्टीचा जास्त विचारही करू नका. सौमित्र भाऊजी आणि अवंतिका अगदी योग्य बोलत आहेत, त्या कायद्याच्या भाषेनेच बोलत आहेत. आणि ऋषिकेश, एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्याने बंदुकीने उत्तर दिलं तर त्यालाही आपण प्रतिउत्तर बंदुकीने द्यायचं नसतं ऋषिकेश. या सगळ्यामुळे अधिक प्रॉब्लेम वाढू शकतात. त्यामुळे ऋषिकेश, तुमचा राग शांत होऊ द्यात आणि हा राग योग्य त्या वेळी आणि योग्य त्या ठिकाणीच वापरायचा आहे. ऋषिकेश म्हणू लागतो, म्हणजे काय करायचं आहे जानकी? अगं म्हणजे काय केल्यानंतर ही केस आपल्या बाजूने वळेल सांग ना, असं म्हणत ऋषिकेश जानकीला प्रश्न करू लागतो. तर सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा जानकी वहिनीची केस मी लढणार आहे, मी जानकी वहिनीला निर्दोष सोडवणार आहे, तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमी अरे असं का बोलतोयस तू? सौमित्राने माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु सतत खुरापती करणाऱ्या त्या ऐश्वर्यावर माझा विश्वास नाही. ती कुठल्याही क्षणी काहीही करू शकते आणि ह्या सगळ्यामध्ये ती आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करेल. परंतु पुन्हा एकदा जानकीला शिक्षा झाली तर मी ते नाही सहन करू शकत, नाही बघू शकत आणि म्हणूनच माझी ही तळमळ आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, नाही दादा तुम्ही काळजी करू नका, जानकी वहिनीला काही झालं तरी आम्ही शिक्षा होऊ देणार नाही, सौमी तसं होऊ देणार नाही. आपल्या हाती भक्कम पुरावे आहेत आणि त्या पुराव्याच्या आधारे आपण वहिनींना नक्कीच निर्दोष सिद्ध करू शकतो. तर आता सारंग म्हणतो, परंतु ते शक्य आहे का आणि कसं निर्दोष सिद्ध करणार आहोत?
तर अवंतिका म्हणू लागते, सौमित्राच्या हाती जे काही पुरावे लागले आहेत त्या पुराव्याच्या आधारे आपण जानकी वहिनींना नक्कीच निर्दोष सोडवू शकतो. दादा, फक्त तुम्ही सौमीवर विश्वास ठेवा, तो जानकी वहिनीला कधीच शिक्षा होऊ देणार नाही. आता सौमित्र आणि अवंतिकाचा हा विश्वास पाहून ऋषिकेशही शांत होतो. ऋषिकेश सौमित्र आणि अवंतिकावर विश्वास ठेवतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐशू, खरंच ती डेड बॉडी सापडली नाही याचा अर्थ ती म्हातारी जिवंत तर नसेल ना? ऐश्वर्या म्हणते, नाही डॅड. तर आता सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, तुझ्या बोलण्यात कॉन्फिडन्स दिसत नाही आहे, प्लीज खात्री करून घे. ऐश्वर्या म्हणते, डॅड नका काळजी करू, आणि तसंही ती म्हातारी जिवंत असेल तरीसुद्धा ती परत येऊ शकत नाही, कारण तिला कसं कळणार आहे या केसबद्दल, आणि जानकी या सगळ्यामध्ये अडकली आहे ती, आणि असेल तरीसुद्धा ती नाही येणार, आणि तसंही तुम्ही या गोष्टीचा जास्त विचार करू नका. तर सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, बाकी नाही ग पोरी, परंतु माझ्या डोक्यात शंका आली म्हणून मी बोललो. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आता शंका कुशंका नका काढू डॅड, काही झालं तरी ती म्हातारी या कोणालाही भेटणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. सयाजीराव म्हणतात, मग काहीच हरकत नाही. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, आता फक्त त्या जानकीचा निकाल लावायचा आहे, काही झालं तरी उद्या त्या जानकीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर सयाजीराव म्हणतात, परंतु त्यांच्या हाती काही पुरावा तर लागला नसेल ना? तर ऐश्वर्या म्हणते, पुरावा काही मिळणार नाही, कारण मी कुठला पुरावा मागे सोडलाच नाही आहे. सयाजीराव म्हणतात, मग काहीच हरकत नाही. आता ऐश्वर्याचा हा ओव्हर कॉन्फिडन्स पाहून सयाजीराव म्हणतात, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नकोस पोरी. परंतु ऐश्वर्याचा ओव्हर कॉन्फिडन्स काही कमी होत नसतो. ऐश्वर्या अगदी खात्रीशीर सांगत असते की काही झालं तरी त्या जानकीची सुटका होणार नाही.
यापुढे.
तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सौमित्र आता कोर्टामध्ये जानकीला म्हणतो, त्या रात्री नक्की काय झालं होतं ते पुन्हा एकदा मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे तुम्ही कोर्टासमोर सांगू शकता का? तर जानकी म्हणते की हो, त्या रात्री मी माझ्या आईला भेटण्यासाठी मंदिरात गेले होते आणि त्यावेळी ऐश्वर्या आमच्या मागावर होती. आईने माझ्यासाठी पोहे बनवून आणले होते आणि त्या पोह्यांमध्ये ऐश्वर्याने गुंगीचं औषध टाकलं होतं आणि आई बेशुद्ध होताच तिने तिला किडनॅप केलं आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही, असं काहीही घडलं नाही. जानकी म्हणते, त्या रात्री तू पोह्यांमध्ये विष टाकलं नव्हतंस? तर ऐश्वर्या रागानेच म्हणते, त्या दिवशी पोहे नव्हते तर तेव्हा शिरा होता. तर जानकी म्हणू लागते, तुला कसं गं कळालं की शिरा होता? असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याला अगदी पेचात पकडलेलं असतं. तर आता जानकीची निर्दोष सुटका करून घेण्यामध्ये सौमित्र यशस्वी ठरेल का? आणि जानकी आता ऐश्वर्याला कशा प्रकारे सडोतोड उत्तर देईल? तर जानकीला तिची आई सापडेल का? या असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.